आज विजय दर्शन सोसायटी यांच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी श्री सत्यनारायणची महापूजा आणि त्यानिमित्तानं श्री महादेश्वर प्रासादिक भजन मंडळ मालाड पूर्व यांनाही भजन करण्याची सुसुवर्ण संधी प्राप्त करून दिली. आम्हाला या ठिकाणी बोलवलं ते समीर सावंत यांचं देखील मी या भजन मंडळातर्फे आभार. जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र.
महान शक्ती
नित्य आळवी भक्ती मुक्ती,
नित्य आळवी भक्ती मुक्ती,
या सुरांचा आश्रय घेता,
या सुरांचा आश्रय घेता,
भाव मनी रंगतो.
श्री हरी नित्य तिथे नांदतो.
चराचरातून व्यापून उरला,
चराचरातून व्यापून उरला,
सूर मनोहर जगा वेगळा,
सूर मनोहर जगा वेगळा,
भक्तिरसातून भक्त जनाना,
भक्तिरसातून भक्त जनाना,
सौख्य तिथे अर्पितो.
श्री हरी नित्य तिथे नांदतो.
नित्य पहाटे प्रसन्न वदने,
नित्य पहाटे प्रसन्न वदने,
सूर जपावा शुद्ध मनाने,
सूर जपावा शुद्ध मनाने,
जपता जपता भान हर पुनी,
जपता जपता भान हरपुनी,
हर्ष जिथे रंगतो.
श्री हरी नित्य तिथे नांदतो. श्री हरी नित्य तिथे नांदतो श्री हरी, नित्य तिथे नांदतो.
हरिमना पुंडलिक वरदा अनाधि सिद्ध पंढरपूरवासी राजाधिराज श्री पंढरीनाथ संत शिरोमणी ज्ञानराज ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम सत्य संकल्पाचा दाता श्री सत्यनारायण श्री महादेश्वर श्री गांगेश्वर ग्रामदेवताई पावनाई आदि माया मूळ प्रकृती ओंकार स्वरूप स्वरूपिणी नवचंडिके माते तुझा. हर हर छत्रपती शिवाजी कोकण कलाभूषण कैलासवासी चंद्रकांत कदम गुरुवर्य भजन सम्राट शिवभजन प्रेमी प्रमोद धुरी संतोष नांचे. आणि नामस्मरण महत्वाचं आहे. सध्याचं युग हे, आत्ताचं युग चालू हे कलीचं युग आहे आणि या कलीचं युगा युग हा आणि कलीचा प्रभाव इतका आहे की माणूस माणसाला आणि भाव भावाला ओळखणं कठीण झालं आहे. म्हणून एकमेव साधन म्हणजे एक नामस्मरण आणि भजन. भ म्हणजे काय? भजावा. ज म्हणजे जपावा आणि न म्हणजे नमावा. भक्ती मार्गातून जनसामान्यापर्यंत नतमस्तक होणे म्हणजे भजन. व्यसन मुक्तीचे साधन म्हणजे भजन. बघा, जो भजनात असेल तो जास्तीत जास्त व्यसन करणार नाही, कमीत कमी करेल, करेल पण तो थोडक्यात करेल, कारण त्याला माहिती आहे देवाची भीती आहे, कधी वर उचलून घेऊन जाईल का सांगता येत नाही. हां, त्यामुळे नामस्मरण इतकं पाहिजे की आहे ना आपल्याला नाम प्रत्येक वेळी, तुम्हाला वेळ भेटत नसेल तर थोडक्यात का होईना पण नामस्मरण करा. आत्ताचं युग हे कलियुग आहे आणि कलियुगात जेवढं नामस्मरण कराल तेवढं तो माणूस तितका तरणार आणि तितका दिवस जगणार. त्याचं वर्ष पन्नास वर्ष आहे, नामस्मरण करता तो सत्तर का ऐंशी वर्ष पण जगेल. पूर्वी सतयुग, त्रेतायुग, द्वापरयुग असे युग होत गेले आणि हा शेवटचा युग आता आहे तो हा कलियुग आहे. आणि ह्या कलियुगात आता कोण सत्य बोलणार नाही, कोण खरं बोलणार नाही, कोण कोणी चांगलं वागणार नाही, वागणार पण ते नावापुरता एक वरवर.
वरी वरी प्रेम, जो वरवर वागणं वागणार आणि जो नामस्मरण करणार तो करणार. आम्ही भजन करतोय, आमच्या तोंडातनं कुठे ना कुठे तरी नामस्मरण निघतंय. थोडक्यात का होईना, वर्षातनं एकदा किंवा महिन्यातनं एकदा तरी आमच्या तोंडात नामस्मरण होतं, कारण आम्ही तरी करणार एवढं आम्हाला माहिती आहे. तुम्ही करणार की नाही माहिती आहे, पण तुम्ही करणार. कारण जो नामस्मरण ठेवतो, जो सर्वात श्रेष्ठ भक्ती म्हणजे नवविधामध्ये श्रवण भक्ती ही सर्वात श्रेष्ठ भक्ती आहे आणि ती तुम्ही करतात. आम्ही फक्त बोलणार आहोत, तुम्ही ती ऐकणार, म्हणजे याचा अर्थ जास्त फळ हे तुम्हाला आहे. निव्वळ मनोरंजन नाही तर समाज प्रबोधनाचे उत्तम साधन म्हणजे भजन. आम्ही लोकांना चांगलं सांगण्याचा प्रयत्न करणार, पण काय चांगलं घ्यायचं आणि काय वाईट ठेवून द्यायचं हे तुमच्यावरती आहे. आमचं काय तोंड चालतंय म्हणून आम्ही काहीही बडबडतो, पण आम्ही पण आचरण करतो की नाही हे आम्हाला देखील आम्हाला माहिती आहे की आम्ही काय करतो आणि काय नाही. पण परीने आमच्या नव्वद टक्के आम्ही चांगलं वागण्याचाच प्रयत्न प्रत्येकाशी करतो. जसं सध्याचं युग असं आहे की जशात तसे, कारण हितेच करायचं आणि तुम्हाला हितेच हां इथेच भोगायचं आहे. तुम्ही किती पण काय पण करा. आणि आता पूर्वीसारखं नाही राहिलं हो. पूर्वी सुना म्हणजे सासू घाबरायचे, सासूला घाबरायच्या पूर्वी. पूर्वी पाहिलं ना, हां. आता टेन्शन सुना ना सासू नसतं, माका बाबा सून कशी भेटात <laughs> काय भरोसा नाही. सध्याचं युग म्हणजे इतकं बेकार झालं आहे की आता भरोसेमंद कोई नाही रह गया यहाँ पे. थोडा.